Hello friends, welcome to MPSC Times. तर ह्या लेक्चरमध्ये आपण कव्हर करणार आहोत कायमधारा किंवा कायम जमीनदारी पद्धती, ओके, इतिहास. तर लेक्चर शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा हा होऊ शकतो. ठीक आहे, एखादा तरी प्रश्न हा त्यांचा जमीनदारी पद्धतीवरती असतो. तर त्यामधले ही जी पहिली आहे कायमधारा किंवा कायम जमीनदारी पद्धती, तर त्याच्या नोट्स आहेत काढलेल्या, तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा हा होऊ शकतो. ठीक आहे, तर सुरुवात करूयात आता. तर या पद्धतीला जागीरदारी, मालगुजारी, बिस्वेदारी या नावाने ओळखलं जातं. ठीक आहे, जागीरदारी, मालगुजारी आणि बिस्वेदारी या नावाने ओळखलं जातं. शासनाचा हिस्सा कायम स्वरूपात निश्चित केला होता या पद्धतीनुसार आणि जमीनदाराला भूमिस्वामी मानले जात होते. ठीक आहे, म्हणजे जमीनदार आणि सरकार जो असेल ह्या दोघांचाच फक्त संबंध याच्यामध्ये येत होता. ओके, आणि भूमिकराबाबत जमीनदाराला जबाबदार धरलं जाईल. नंतर बंगाल, बिहार, ओरिसा, बनारस, उत्तर कर्नाटक येथे लागू करण्यात आली होती पद्धत. कुठे? बंगाल, बिहार, ओरिसा, बनारस आणि उत्तर कर्नाटक येथे ही पद्धत जी होती ती लागू करण्यात आली होती. या पद्धतीने ब्रिटिश भारतातील जवळपास 19% क्षेत्र व्यापलेलं होतं. ठीक आहे, या पद्धतीने ब्रिटिश भारतातील जवळपास 19% क्षेत्र व्यापलेलं होतं. हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. 19% क्षेत्र व्यापलेलं होतं. बंगाल, बिहार, ओरिसा, बनारस, उत्तर कर्नाटक येथे लागू करण्यात आली. भूमिकराबाबत जमीनदाराला जबाबदार धरलं जात होतं. ठीक आहे, नंतर या पद्धतीनुसार बंगालमध्ये जमिनीवरील कर सर्वात जास्त ठरवण्यात आला होता आणि तो होता जवळपास 89%. ठीक आहे, 89% जो कर होता जमिनीवरचा तो बंगालमध्ये ठरवण्यात आलेला होता. ठीक आहे, नंतर कंपनीच्या दिवाणीच्या पहिल्या वर्षात म्हणजे 1765 आणि 66 साली एकूण 80% पेक्षा जास्त भूमिकर गोळा झाला होता. ओके, 1765 ते 66 साली एकूण 80% पेक्षा जास्त भूमिकर जो होता तो गोळा झाला होता, म्हणजे जवळपास किती 147 दशलक्ष रुपये. ठीक आहे, नंतर मीर कासिमच्या प्रशासनामध्ये म्हणजे 1962-63 साली तो मिळाला 64.6 लाख रुपये आणि मीर जाफरच्या प्रशासनाच्या काळात म्हणजे 63-64 आणि 64-65 या काळामध्ये कंपनीला अनुक्रमे 76.2 आणि 71.7 लक्ष रुपये इतका भूमिकर मिळालेला होता. ओके, नंतर बघा 1790 ते 1791 साली कंपनीची वसुली दिवाणीच्या पहिल्या वर्षाच्या वसुलीच्या जवळजवळ दुप्पट झाली. ठीक आहे, म्हणजे 1790 ते 1791 इथं बघा किती मिळालं होतं दिवाणीच्या पहिल्या वर्षामध्ये 1765-66 साली मिळालं होतं 147 दशलक्ष रुपये, इथं जवळपास दुप्पट झालेले आहे. सारा वसुलीचा अधिकार जमीनदारांना देण्यात आला म्हणून जमीनदारी पद्धत असं नाव पडलं होतं. या पद्धतीमध्ये शासन आणि जनता यांचा प्रत्यक्ष संबंध येत नव्हता, शासन आणि जमीनदाराचा फक्त संबंध येत होता याच्यामध्ये. जॉन शोअरनं ही पद्धत, आता याची लक्षात ठेवा, जॉन शोअरनं ही पद्धत प्रथम 10 वर्षासाठी सुचवली होती, पण लॉर्ड कॉर्नवॉलिसने ती कायमस्वरूपी केली म्हणून कायमधारा पद्धती असं नाव पडलं. ठीक आहे, नंतर कायमधारा पद्धतीमध्ये समाविष्ट असणाऱ्या बाबी कोणत्या होत्या? तर जमिनीची मालकी जमीनदाराकडे देण्यात आली. जमीनदार जमीन विकू शकत असे, गहाण ठेवू शकत असे आणि दान करू शकत असे. निश्चित काळात शेतसारा जमीनदाराकडे भरणे सक्तीचे होते अथवा शेतकऱ्यांना आपल्या जमिनी गहाण ठेवाव्या लागत. सरकारची महसुलाची रक्कम पूर्ण न भरल्यास किंवा निश्चित वेळेस न भरल्यास जमीनदारांचा महसूल जमा करण्याचा अधिकार जो होता तो रद्द केला जात होता. ओके, कायमधारा पद्धतीचे फायदे कोणते? कंपनी सरकारचे उत्पन्न निश्चित झाले. या उत्पन्नाचा शेतीच्या कमी जास्त उत्पन्नाशी संबंध नव्हता. जमीनदारांना आपल्या जमिनीतून अधिक उत्पन्न काढण्यास प्रोत्साहन मिळाले, कारण उत्पन्न वाढले असले तरी सारा जास्त भरण्याची गरज नव्हती. जमीनदार वर्ग समृद्ध बनला. जमीनदार वर्ग इंग्रज राजवटीचा समर्थक म्हणून पुढे आला. कंपनीचा महसूल व्यवस्थेत गुंतलेला कर्मचारी यामुळे मुक्त झाला व या वर्गास इतर कामात गुंतवणे कंपनीला शक्य झाले. तर हे त्याचे फायदे होते कायमधारा पद्धतीचे. कायमधारा पद्धतीचे तोटे कोणते होते? तर बंगालमधील शेतकऱ्यांना सर्वात जास्त याचा फटका बसला, ते निर्धन आणि भूमिहीन झाले. जमीनदार जमिनीचे मालक बनले. जमीनदार शेतकऱ्यांचे शोषण करू लागले आणि जबरदस्तीने कर गोळा करू लागले. ग्रामजीवन विस्कळीत झालं. कृषी व्यवस्थेचे स्थैर्य नष्ट झाले. नव्या जमीनदार वर्गाचा उदय झाला. जमिनीचा मालक असलेला शेतकरी मजूर अथवा कुळ म्हणून काम करू लागला. जमीनदार लोक आपल्या हस्तकांद्वारे वसुली करू लागले, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास झाला. फक्त महसूल उत्पन्नावर डोळा असल्याने जनतेचा हिताचा विचार याच्यामध्ये नव्हता. जमीनदार शेतकऱ्याकडून जास्त कर गोळा करू लागला. ठीक आहे. आता जमीनदाराला भूमिस्वामी मानावे की केवळ कर संग्राहक, या प्रश्नावर जॉन शोअर आणि जेम्स ग्रँट यांचे विचार वेगळे होते. ठीक आहे. जमीनदाराला भूमिस्वामी मानावे की केवळ कर संग्राहक, या प्रश्नावर जॉन शोअर आणि जेम्स ग्रँट यांचे विचार वेगवेगळे होते. राजस्व मंडळाचा मुख्य जॉन शोअर, जेम्स ग्रँट आणि कॉर्नवॉलिस यांच्यात बंगालमधील प्रचलित भूमिकर, किराया व जमीन पट्ट्याने देण्याची पद्धत यावर बरीच चर्चा झाली आणि यातून एकूण तीन बरेच प्रश्न निर्माण झाले. ठीक आहे, एकूण तीन प्रश्न निर्माण झाले यातून. तर पहिला होता, भूमिकरासंबंधी जमीनदार व शेतकरी यातून कोणाबरोबर व्यवहार करावा, उत्पन्नात शासनाचा वाटा किती असावा आणि व्यवस्था किती वर्षाकरता लागू करावी अथवा स्थायी असावी ती. व्यवस्थेतील दोष काय होते? शेतकऱ्यांपासून जी वसुली जमीनदार करीत होता तो आकडा निश्चित नव्हता. ठीक आहे, तो कदाचित त्याच्यापेक्षा जास्तच करत होता. ओके, तर अशा पद्धतीच्या ह्या कायमधारा पद्धतीच्या जे असेल ते आपले हे लेक्चर आहे. तर यामधून जवळपास मी कायमधारा पद्धत कव्हर केलेली आहे. ह्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच एक्झाममध्ये फायदा होऊ शकतो. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे आपले एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओ जे असतील ते चॅनलवरती आपले अपलोड होत राहतात. ओके, आणि त्याचं नोटिफिकेशन जे असेल ते तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर. ठीक आहे. So thanks for the watching guys and all the best.